तर कपडे सुकलेले सगळे ठेवायच्या घड्या घालून आणि आपल्या नवीन स्टँडवरचे कपडे, नवीन स्टँड. तर ना भरपूर असे कपडे स्टँडवर बसतात ना, खूप असं स्टँड छान आहे. मला काल वाटलं थोडं पण नाही, भरपूर कपडे बसतात. आणि मेन म्हणजे कसं होतं, हे असे हे खूप असं लांब आहे ना. आता हा टॉवेल इतका मोठा ह्यांचा, तर तो अगदी परफेक्ट इथं बसतो, पॅन्टा म्हणा वगैरे. आणि इकडं आपल्याला छोटे कपडे. तर स्टँड छान आहे. तर आता मी कपडे घड्या घालून ठेवते ना. आणू एक अनुचा ड्रेस तिकडं गेलता उडून है ना, का तर हे लावलं नव्हतं ना चिमटा, चिमटे कमी आहेत. चिमटे आणून खेळायला घेऊन इकडं तिकडं कुठं कुठं पाडून ना संपवलेले आहेत. आणि कटिंग केली तर ना कढीपत्त्याचं खूप असं खिडकीत तिकडं आत आलेलं होतं, तर हे बरं <coughs> कट केले थोडासा कढीपत्ता. आणि वार रोजच्या प्रमाणे असं जोरदार वार नेहमीप्रमाणे. अनु अनु घेऊ नको ते, परत टाकू आपण. आता कपडे घड्या घालून ठेवते. भांडी घासलेली आहेत ना, ती पण मला लावायची आहेत. आणि आज मी मोठी टिकली लावली, तर छान दिसते का मला ना मोठी टिकली. मी शक्यतो <coughs> लावत नाही, 00ची लावते मी टिकली. तर आज अशी थोडी त्यातलीच मोठी लावली. तर असे कपडे आणून इथे ठेवलेत, घड्या घालायचेत मला. आणि आणून तर नाचायला लागले, डान्स करायला लागले. नाचते तू? होय. भांडी पण लावून घेणार आहे, भांडी लावायची आहेत. आणि ताटाची 2-4 आहेत ती जेवलेली घासायची आहेत मला, चहाची म्हणा वगैरे भांडी. आणि आमच्या शेजारच्या ताई आणि आम्ही शेजारच्या ताईंनी म्हणजे ठरवलं होतं की बाहेर थोडंसं जायचं आहे. तर बघू आता आवरायचं, बघू विचारायचं आहे त्यांना आज ठरलंय का नाही. म्हणजे प्रत्येकाचं काही ना काहीतरी काम निघतं, काहीतरी कारण म्हणा, घरातली एक्स्ट्रा कामं असतात, काही कारण असल्या कारणामुळं बरेच दिवस झालं जायचं जायचं असं चाललं होतं. तर काल आम्ही आज जायचंच, काय पण होते नक्की आज जायचंच असं म्हणजे काल असं ठरवलं होतं. का तर रविवारचं तर जाता येत नाही, रविवारचं कसं प्रत्येकाला एक कोणतरी येत असतं घरी म्हणा सुट्टीमुळं.
आणि आपला आठवडे म्हणजे हे असतं भाजीपाला आणायचा, रविवारचा दिवस असतो. सांगोलचा आपला बाजार रविवारीच भरतो ना. एरवी पण मंडई कशी नेहमी चालूच असते 24 तास म्हणा, पण थोडंसं बाजार दिवशी फ्रेश माल थोडासा कमी जास्ती दरात म्हणा, आणखीन शेतकऱ्याकडून असं फ्रेश पण मिळतो, त्यामुळे रविवारी शक्यतो. तर रविवारी अशी एक्स्ट्रा कामं प्रत्येकाची ठरलेली असते, त्यामुळं मग रविवारी नको तर शनिवारी जाऊ, म्हणजे आज जाऊ असं आमचं काल ठरलेलं होतं. तर बघू आणखीन आज काय होते. तर म्हणून मी आवरून बसते काम, जरी ठरलं तरी म्हणजे मग मला जाता येईल, नाहीतर मग जर अचानक होय म्हणली तर कसं कामं आवरलेली बरी असतात, परत घाई उठायला नको. आणि ह्या दोघी पण आता येतील, तनू आणि अक्षू. तर मी आवरते भांडी वगैरे लावून, थोडी पडले ती घासून ठेवते आणि काहीतरी संध्याकाळच्या जेवणाचं पण एखाद काहीतरी करून ठेवते. म्हणजे जरी गेलो तर कसं होते, बाहेर गेलं की मग वेळ लागतो आपल्याला एकमेकाच्या ह्यानं बोलत गप्पा मारत यायचं म्हणल्यावर, आणि सगळ्यांनी चालत जायचं मेन म्हणजे ठरवलंय, त्यामुळे जास्तच वेळ लागणार. असं गाडीवरून किंवा गाडीतून कोणाच्या नाही जाणार आम्ही, तर चालत जाणार, तेवढंच आपलं बोलणं पण होतंय, चालणं पण होतंय एकमेकांच्या सगळीजण साथीनं कसं होतं चालायला बरं पडतंय, काय एवढं वाटत नाही. मग एकटं असलं की नको वाटतं. आणि अनुल तर काय मी नेणार नाही, चालत जायचंय त्यामुळं. आणि अनु कशी ताप पण आलाय, आजारी, त्यामुळं नाही नेणार. आत्ता थोडीशी बरी व्हायला लागली, आणखीन तिकडं दुखण्याला आमंत्रण होईल म्हणून नेणार नाही अनुला मी. अनुला तनुजवळ ठेवून जाणार आहे. होय ना पिल्लू, रडणार नाही ना तू? रडणार नाही ना? आ तनु दीदी जवळ बसणार ना, एक दोन काढणार, होय अभ्यास करणार? नाही म्हणते, नाही मग काय करणार, रडणार रे? चला आता मी काम आवरून घेते. आणि इथं पक्षी बघा कसा येऊन बसलाय, हे बघा. काय तिथं बघायला लागलाय कोणास ठाऊक, काय त्याला दिसलंय. शाळेत ना आल्याला इथं अक्षू झोपले का, तर अक्षूच्या पण लागले आता घशात दुखायला, तर इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन. आता अनु आजारी पडून ठीक होत आली तर आता हिचं आणि असंच होते, घरातलं एक जण आजारी पडलं की चालूच होते मग. आणि आता तुळशीची पानं खाल्ली, गरम पाणी थोडंसं करून दिलं तर ती पिले आणि ती आता झोपायला लागली.
घराच्या शेजारी ना बुत्ती सोडायला आम्ही गेलो होतो आणि आम्ही सगळ्यांनी ना तिथे छान असे उखाणे पण घेतले. परवा लग्न झालं होतं ना, तिथंच गेलो होतो हळदी कुंकवाला आणि बुत्ती सोडायला बोलवलं होतं आम्हाला. आणि तिथला आहे हा ब्लॉग. नव्या नवरीने पण छान असा उखाणा घेतला, हळदी कुंकू झालं, चहा झाला आणि आम्ही पण सर्वांनी ना उखाणे घेतले आणि आम्ही नंतर मग घरी आलो.
बस गप्प आता मी
नाव घेतले आता.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, तुषार रावांचं नाव घेते देशमुख घराण्याची सून.
अरे वा वा, छान.
भारी घेतलं.
चला आता काय करायचं?
हळदी कुंकू लावू, हळदी कुंकू, पान सुपारी.
आता हळदी कुंकू लावा, पान सुपारी वाटायला लावायचं नाही.
काय नाही, दोघी जण दिले ते
तू लाव, तिला वाटायला.
तुला हळदी कुंकू लाव, मी पान सुपारी वाटते.
पान सुपारी बुद्धी.
माझं काय आता हे
व्हिडिओ सकाळी एकदा घातली त्याला परत सोडायला वेळ नव्हती.
तुम्ही लग्नात चेंज केलीच नाही काय?
नाही केली.
हळदीचीच ठेवली काय?
हा, जी एकदा इथून निसून गेली ना त्याच्यावर परत आली.
ती बनवते की ती व्हिडिओ बनवायला.
तिथे कपडे काढायला घालायला कुठं जागा असते का व्यवस्थित?
चंद्रभागेत न्यायले, देवदत्त रावांसारखे पती मिळाले, पावन मी झाले.
तुम्ही घ्या.
आता काय कशात द्यायची गं बुत्ती?
घ्या
पेपर दिला.
राणी कशात असतं मग हळदी
ए, राणी घे, राणी खरंच तुझं घेतलेलं आहे त्या गणपतीच्या ऐकायचं, त्या गणपतीला ऐकायचं.
हा, अगं राणी घे की. पोरीने नाही घ्यायचं का म्हाताऱ्या बाईनेच घ्यायचं का फक्त? चल
तुमची नवीन नाव आता आमची काही जुनी झाली बाई.
बरं घेते घेते. गणेश रावांचं नाव घेते सुजाताच्या हळदी कुंकवाच्या वेळी.
बघ सुजाता, हा शेजार दुनिया कसं आहे सुजाता लक्षात ठेवली.
ए,
श्रावणात घ्यावं.
आव सावध वहिनी, तोलच आली.
बघ की आता त्या कधी घेते त्यांना आठवतंय म्हणून थांब.
हा, सगळ्यांनी नावं घ्यायची. बरोबर आहे.
पांडुरंगरावांसारखे पतिदेव मिळाल्यावर देवाला आणखी काही मागावा.
घे मग, घ्या मग.
सगळ्यांनी नावं घेतली.
नंबर कोणाचा होता तसंच वळीने घेणार ना.
नंबरला कुठल्या त्या नंबर.
घ्या बाई, आमच्यात जायचं आम्हाला सकाळपासून आम्ही बाहेर जेवायचंय त्यांना अजून.
जायचं. हा, बरोबर.
पुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, तन्मयरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
आता बघा छोट्याच.
हा हा.
सागर दुधाने धुतली. सागररावांचे नाव घेते, कृष्णाला बघून राधा हसली.
अरे वा वा, एवढं छान.
हा, स्पेशल घ्यायचं का स्पेशल?
ए नाही.
तुझ्या तुझ्या कामात असतं कोण कुणाच्या घरला जायला लागले.
10:30 वाजता म्हणलं तरी मी येत असते. मला इथं काय वाटत नव्हतं, तिकडं नाही ते. इथं कवर मॅडम यायच्या रात्री 10ला रात्री 10ला म्हणलं.
काय?
तर हळदी कुंकाला गेले होते मी शेजारी, हळदी कुंकाला जाऊन आले आणि आज ना शिजवून बटाट्याची आमटी केली, पातळ रस्सा भाजी म्हणजे. आणि शिजवून घेऊन ना थोडंसं टेस्ट वेगळी लागते आपली, चिरून आपण करतो ना त्यापेक्षा थोडं वेगळं छान लागते. म्हणजे अशी पुरी भाजीची भाजी असते ना त्या टाईपमध्ये छान लागते. आणि आणि बटाटे शिजवले ते तनून केली आमटी. दोन वेळा का घातले तर गाज?
असंच काल वाटलं.
होय. आणि आम्हाला बाहेर जायचं होतं, मी म्हणलं होतं, म्हणून मी भात वगैरे सगळं लवकर आवरलं होतं, का तर जायचंय म्हणून सगळ्यांनी ठरवलं होतं आज काय पण करायचं जायचं, पण आज पण कॅन्सल झालं. तर काय आता कधी काय माहिती आता ठरते, किती दिवस झाला आम्ही ठरवतोय पण काय नाही, आज पण झालेला आहे कॅन्सल. आता इथं हळदी कुंकाला बोलवायला ते आलत्या, तिकडं आवरून जाऊन तेवढं आलो. आता जेवण करायचं आहे, आमटी झाली की मग. आणि अनुला औषधं पण पाजायचे, औषधं अजून शिल्लक आहेत ना, आणि ते अँटीबायोटिक जास्त ना ते पूर्ण संपवायला लागतं, 3 दिवसाचंच असते ते, झालं आता संध्याकाळी आज संपते. किडा बघ कसला आलाय घरात, किडा घोडा आहे, घोडा म्हणते त्याला. चला
गेलं का?
भिंतीवरच बसला.
आहे नको हा इथं.
योगित आहे अनु, अनु बघ कुठं आहे, कुठं आहे योगित भिंतीवरती. हे बघ दिसना का? दिसला?
नको.
दिसला का? दिसला पिल्लूला. हा डान्स करायला आणू आहे ना. जेवली ना तू? काय खाल्लं? इकडे इकडे. होय भात खाल्ला. कुठला डान्स आहे? कुठला डान्स आहे? काय नाही बाई, कोणता डान्स आहे? अगे कुठलं नाव द्यायचं तुझ्या डान्सला?
इकडे बघ करून दाखव की.
टोपडं कोण बांधणार? होय लगेच टोपडं काढलंय, बाहेर गार हवा होती म्हणून बाहेर जाताना बघ अशी जरा बांधलं होतं, तर लगे आणून काढलं टोपं आहे ना. खडू फोडला का? 2 तुकडं केलं बघ खडूचं तुझ्या.
मला मोठं होय, तुला छोटा.
अनुचं खेळायचं. अनुला अजून औषधं द्यायचेत. भांडी घासली मी, जेवण वगैरे झाली आणि अक्षूची पण थोडी आज तब्येत खराब वाटायला लागली, घशात दुखायला म्हणायला लागली. इथलं ना आता भांडी घासल्यावर तर कुंकू बघा इथं लावलं होतं ना गेल्यावर हळदी कुंकाला फिसकटलं इथलं सगळं. तोंड असं धुतलं होतं मी भांडी घासताना. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मी म्हणा लागले लागले आणू पळत आली बघा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल हा शुभरात्री सर्वांना. हा <laughs> पिल्लू कशी बोलते.